ह्या मस्त अशा खमंग खुसखुशीत तिळगुळ पोळी आहेत, खूप छान झाल्या आहेत, अजिबात ओलावा नाही आहे पोळीमध्ये. त्याच्यासाठी साहित्य बघूया. एक वाटी गूळ घेतला आहे, अर्धी वाटी तीळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि त्याच्या निम्मा आपण कोकोनट घेतले डेसिकेटेड. तर हे घेतले अर्धी वाटी गव्हाचं पीठ बारीक गाळून घेतले, त्याच्या निम्मा मैदा घेतला आहे आणि मैद्याच्याच निम्मा आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. अशा ह्या जिन्नस त्याच्यासाठी लागणार आहेत. तर आता आपण काय करणार आहोत की सगळे पिठं जे आहे ते चाळणीत घालून आपण चाळून घेणार आहोत. चाळायच्या याच्यासाठी की ते एकत्र व्यवस्थित एकजीव होतील. आणि आता आपण त्याच्यामध्ये भाजीला आपण जे तेलाची पळी असते त्या पळीने 1.5 पळी तेल मी कोमट करून घेणार आहे. कोमट म्हणजे खूप कडकही होऊ द्यायचं नाही आणि खूप गारही असू द्यायचं नाही. आपल्या हाताला सोशेल अशा पद्धतीने आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तुपाचा वापर नाही करायचा कारण हिवाळा आहे, तूप थिजल्यावर ती पोळी गिजगीज होते. आणि अशा पद्धतीने छानपैकी त्या पिठाला आपल्याला तेल मोहून घ्यायचं आहे. असं सगळ्या अंगाने ते तेल लागलं पाहिजे. आणि एकसंध असं तेल मोहून घेतलं की मग पारी पण छान खुसखुशीत होते. आणि असं थोडा थोडा पाण्याचा शिपका देऊन आपल्याला ती कणिक मळून घ्यायची आहे. मळताना मात्र काळजी एक घ्यायची की खूप पातळ होऊ द्यायचं नाही आणि खूप घट्टही होऊ द्यायचं नाही. आणि असं मळून मळून गोळा छान नरम करायचा. बेसन पिठामुळे तिळगुळाची पोळी छान पिवळी धमक दिसते आणि रंग चकचकीतपणा ह्या गोष्टी छान दिसतात. असं थोडा पाण्याचा शिपका देऊन अशा पद्धतीने गोळा मळून घेतलेला आहे. खूप निबरही नाही आणि खूप सैल पण नाही. आता आपण तीळ भाजून घेतोय. आपण ह्या जिन्नस भाजेपर्यंत आपला पिठाचा गोळा छान मुरेल आणि अशा पद्धतीने थोडी सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. तडतड तीळ उडाली की समजून घ्यायचं की तीळ भाजली गेली आहे. अति भाजली तर ती कडवट होते आणि भराभर चाळायची. तीळ भाजून झाली, शेंगदाणे थोडे आधी भाजलेलेच होते, किंचित सर आपण शेंगदाणे गरम करून घेतोय. आणि शेंगदाणे गरम करून झाले आणि पॅन गरम असतानाच डेसिकेटेड कोकोनट आपण त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि ते बंद गॅसवरच आपण भाजून घेतलं. अशा रीतीने आपण सगळ्या जिन्नस आता मिक्सरमधून काढून घेतोय. या पद्धतीने सगळ्या जिन्नस मिक्सरमधून काढल्या आणि त्याच्यामध्ये वेलची सुंठपूड टाकलेली आहे. चव छान येते. आणि ते एक वाटीभर सगळं सारण आपलं झालं आहे. त्या वाटीभर सारणात हा वाटीभर गूळ अगदी परफेक्ट होतो, कारण की पारी आपली साधीच असते, त्याच्यामुळे हे मॅच बरोबर होतं, चवीला अगदी गोडपणा अगदी व्यवस्थित होतो. आणि असा गोळा छानपैकी मळून घ्यायचा आहे. भाकरीच्या पिठासारखा हा गोळा मळून घ्यायचा आहे, जेणेकरून गुळाचं जे हे आहे ओलावा आहे तो सगळ्या ठिकाणी व्यवस्थित एकसारखा होईल आणि तेलही छान सुटेल त्या गोळ्याला. तर बघा, तुम्ही लाडूसुद्धा वळू शकतात. अशा पद्धतीने आपला छान मौसूद लोण्यासारखा गोळा झालेला आहे आणि हे दोन्ही गोळे आपले रेडी आहेत, छानपैकी रेडी आहेत. खूप निबरही नाही आणि खूप पातळही नाही. अशा रीतीने आपले गोळे तयार आहेत. आता आपण पोळी करायला घेऊया. आता बरोबर पेढ्यासारखे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. एका गोळ्याच्या मापातच आपल्याला सारणाचा गोळा घ्यायचा आहे आणि पारी अशी लाटून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये सारण असं भरून घ्यायचं आहे. काठोकाठ सारण भरायचं. काठोकाठ सारण भरलं की पोळीची चव एकसारखी लागते. कुठे अळवणी तर कुठे गोड अशी पोळी लागत नाही, तुम्ही बघताय. आणि अशा पद्धतीने छानपैकी हाताने आधी अलगद अलगद आपल्याला सारण ते पसरवून घ्यायचं आहे पारीमध्ये आणि नंतर अलगद आपल्याला ती पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित लाटली गेली पाहिजे पोळी. पोळी छान अशी लाटली गेली की मग सारण बाहेर फुटत नाही किंवा मग त्याचं सील पण तुटत नाही. अशा पद्धतीने बघा, ह्या थिकनेसने मी पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघताय सगळ्या ठिकाणी त्याचं सारण अगदी छान एकसारखं पसरलेलं आहे. आणि आता ज्या गृहिणींना कट करून पोळी आवडते ते मी करून दाखवते. ही दुसरी पोळी आपण केली आणि तिला मी ह्या पद्धतीने अशी कट करून घेतली, ज्याचं की सारण अगदी काठोकाठ होईल. परंतु ही पोळी ज्यावेळेस आपण शिजवायला घेतो त्यावेळेस तिचं काय होतं हे मी पुढे दाखवतेच, म्हणून व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आता अशा पद्धतीने मी सगळ्याच पोळ्या छानपैकी लाटून घेत आहे. तेवढ्या सारणामध्ये जवळजवळ आपल्या 8 ते 10 पोळ्या अगदी आरामात होतात. फक्त एका लिंबू एवढा गोळा आपल्याला सारणाचा उरलेला आहे आणि एवढ्या सगळ्या 10 पोळ्या त्याच्यात झाल्या आहेत. तव्याला तेल लावून घेतलं. मी तूप नाही लावत कारण की थंडीचे दिवस आहेत, पोळी गार झाल्याच्या नंतर गिजगीज होते म्हणून तेल लावून घेतलेलं आहे. आणि तेल लावून आपण मीडियम हीटवर पोळी छानपैकी शेकून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघताय, थोडी जरी आपण गडबड केली तर पोळीला तडा जाण्याची शक्यता असते किंवा ती फाटण्याची शक्यता असते, म्हणून पेशन्सने आपल्याला पोळी अशी छानपैकी शेकून घ्यायची. आपली पोळी शेकते तोवर सखींनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तुम्ही बघताय आपली पोळी छान अशी झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पोळ्या आता शेकून घेत आहे. आणि तुम्हाला मी काठावर जे आपण काठ काढून घेतले होते ती काठावर कट केलेली पोळी मी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही काठावर अशा पद्धतीने काठ काढून घेतलेली जी पोळी आहे तर तिचं सारण कशा पद्धतीने बाहेर निघतं, तर असं करू नका. अशा पद्धतीने मी जे केलेली आहे ट्रिक त्या पद्धतीने तुम्ही पोळ्या करून बघा, हमखास पोळ्या खूप सुंदर येतील. असाच तुमचा माझा गोडवा कायम राहण्यासाठी सखींनो चॅनलला सबस्क्राईब करा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.